आपण शिवसेना वटागटाकडनं नगरपरिषदेमध्ये उमेदवारी दाखल करत आहे तर आपण नगराध्यक्षपदासाठी देखील उमेदवारी म्हणून उद्या अर्ज दाखल करत आहे कशी आपली रणनीती आहे या ठिकाणी आपल्या चोपडा शहराच्या नगर नगरपालिकेची होत असलेली दोन नगर परिषदेची निवडणूक चालू होत आहे दोन हजार पंचवीस या संदर्भामध्ये आमच्या उभाट्या गटाकडून मी आमचे उमेदवारी अर्ज दाखल करणारे आणि आमचे पंधरा विभागातून आमचा नगरसेवक पदासाठी आमचे तळागाळातला जो कार्यकर्ता आहे आजपर्यंत तो कधी उभा राहू शकला नाही उमेदवारी लढू शकला नाही आणि ही निवडणूक ही कार्यकर्त्यांचीच असते म्हणून मी एक माझ्या कार्यकर्त्यांना न्याय मिळावा यासाठी मी त्यांना हक्काचा त्यांना म्हणजे एक निवडणुकीचा अधिकार म्हणून मिळवून देण्याचा प्रयत्न करते त्यासाठी मी त्यांच्या मागे उभे राहून मला पक्षाने जो वरून सांगितला आदेश दिला स्वबळावर आम्ही आमचा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे आणि मी माझा एक नगराध्यक्षपदाचा अर्ज देखील मी त्यांच्यासोबत उद्या भरणार आहे मॅडम नगराध्यक्षपदासाठी आपण उमेदवारी अर्ज दाखल करत आहे जर न चोपडा शहरातील जे म जनता आहे मतदार आहे यांनी जर आपल्याला संधी दिली तर काय आपलं शहरासाठी काय विजन आपल्याला माझं तर पहिलं विजन असं राहील की आपल्या चोपड्या शहरामध्ये जे आठ दिवसानंतर पाणी येत आहे पिण्याचं पाणी तर एवढी सत्तर कोटीची योजना येऊन देखील आपल्या चोपड्या शहराला आठ दिवस काही दहा दिवस काही भागांमध्ये बारा बारा दिवस काही वेळेला अडचण असली तर बारा दिवससुद्धा पाऊस पाणी येत नाही आपल्याकडे पिण्याचं आणि बिचाऱ्या महिलांना पाण्याचं म्हणजे छोट्या छोट्या भांड्यात भरून ठेवावे लागतात आणि त्यापासून डास मच्छर हे घरामध्ये तयार होतात आणि त्यांना म्हणजे खराब पाणी पिवं लागतं आणि त्यापासून आजार वगैरे घरामध्ये उद्भवतात तर माझ्याकडे ज्या आतापर्यंत महिलांनी समस्या मानल्या आहेत त्यात ती पहिली समस्या पाण्याची असेल मी पाण्याचा म्हणजे रोज तर नाही पण एक दिवसाळ तरी पाणी आणण्याचा प्रयत्न करतो